हॅलो सुवर्णमयी, आजचा विषय आहे खास गृहिणींसाठी आनंदी आणि फ्रेश राहण्याचे दहा उपाय. आपण रोज सकाळी उठतो आणि दिवस कुठे उगवला आणि कुठे मावळला हे आपल्याला समजतसुद्धा नाही. पूर्णवेळ गृहिणी असाल तर कदाचित तुमचा संपूर्ण दिवस घरात आणि घरासाठीच जातो, आणि जॉब करत असाल किंवा स्वतःचा व्यवसाय करत असाल तरीसुद्धा तुम्ही आधी एक गृहिणी आहातच की. तसं असेल तर वरच्या सगळ्या कामांमध्ये अजून एका कामाची भर पडते, ते काम म्हणजे पैसे कमावणं. तर कमवत्या आणि न कमवत्या अशा दोन्ही प्रकारच्या गृहिणींना हा अनुभव येतोच की रोजचं रुटीन काम नीट होतंय, घर व्यवस्थित चाललंय आणि बारीक सारीक कुरबुरी सोडल्या तर आयुष्य सुरळीत चालू आहे. पण महिनेच काय, अगदी वर्ष गेली तरी आपल्या जगण्यात काहीच बदल नाही. आपण घरातल्या, सासरच्या, माहेरच्या आणि कधीकधी तर बाहेरच्या व्यक्तींसाठी अवेलेबल असतो, पण स्वतःसाठी मात्र थोडा वेळ काढायचा म्हटलं तरी अपराधी वाटतं. सकाळी उठलं की कामांची लाईनच लागलेली असते आणि ती लिस्ट संपेपर्यंत तुम्ही अगदी थकून गेलेल्या असता, फक्त शरीराने नाही तर मनाने सुद्धा. हा व्हिडिओ माझ्या अशा सगळ्या मैत्रिणींसाठी आहे ज्यांना बाहेरून बघताना असं वाटतं की ही खंबीरपणे, कुशलतेने संसार, नोकरी, व्यवसाय सांभाळतीये, पण आतून तिला कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं, काहीतरी मिसिंग आहे असं सतत वाटत राहतं. तर सगळ्यात आधी हे असं वाटण्याची कारणं काय आहेत हे बघूया आणि त्यानंतर मी काही अगदी प्रॅक्टिकल उपायसुद्धा सुचवणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की मी स्वतःसाठी पण जगतेय. सगळ्यात पहिली गोष्ट करायची ती म्हणजे हे असं हरवल्यासारखं किंवा चुकल्यासारखं वाटणं, ह्या गोष्टीला प्रत्येक वेळी डिप्रेशन असं लेबल लावणं आपण बंद केलं पाहिजे. निदान कोणत्या तरी सायकोलॉजिस्टशी न बोलता थोडं जरी उदास वाटलं, काही मनासारखं होत नसलं की लगेच मला डिप्रेशन आलंय असं म्हणू नका. छोट्या छोट्या गोष्टींनी दोन चार दिवस, अगदी आठवडाभरसुद्धा कधी कधी उदास वाटतं, पण हळूहळू सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. अनपेक्षितपणे एखादी छान गोष्ट घडते किंवा आलेली समस्या जी असते तिच्यावर उपाय सापडतो आणि आपण परत पहिल्यासारखे होतो. हे डिप्रेशन नाही आहे. पण अशी उदासीची भावना जेव्हा कोणत्याही कारणाशिवाय येते, ती महिना दोन महिने तशीच राहते, कामं तर चालू राहतात पण आपल्या आयुष्यात काहीच चांगलं नाही आहे असं वाटत राहतं, कामात मन लागत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही, पूर्वी ज्या गोष्टी करून तुम्हाला आनंद मिळत होता आता त्या गोष्टींमध्ये आनंद वाटत नाही, तर अशा वेळी मात्र एखाद्या काउन्सिलरशी बोला आणि प्रॉपर डायग्नोसिस करून मग डिप्रेशनचा इलाज करून घ्या. कारण आपल्याला काय वाटतं की आपण कुणाशी तरी बोललो, त्यांना सांगितलं तर आपल्याला बरं वाटेल, मन मोकळं होईल. खरं तर कधी कधी मनातलं नुसतं बोलून दाखवल्याने सुद्धा प्रॉब्लेमचं सोल्युशन आपलं आपल्यालाच सापडून जातं.
पण हे कधी? जेव्हा समोरची व्यक्ती शांतपणे आपलं म्हणणं ऐकून घेईल. नाहीतर होतं काय की आपण सांगायला जातो आणि समोरची व्यक्ती ऐकून घेण्याऐवजी लगेचच मग असं करायचं ना, मग तसं करायचं ना, असं धाडधाड उपाय सुचवायला लागते. मी समजू शकतो किंवा मी समजू शकते, तुला असं वाटणं साहजिक आहे, असं काहीतरी म्हणावं, हे सगळ्यांना सुचतंच असं नाही. पण त्याच्याऐवजी होतं काय, तुम्ही जेव्हा कुणाला सांगायला जाता तेव्हा उत्तर काय येतं की तू फार विचार करतेस, सगळं तर छान चाललंय, उगीच छोट्या मोठ्या गोष्टी मनाला लावून घेतेस, सोडून द्यायचं. त्यांच्यासाठी ती गोष्ट नॉर्मल असते. आणि मग आपल्याला सुद्धा असंच वाटायला लागतं की आपणच जास्त सेन्सिटिव्ह आहोत. मनातल्या गोष्टी बोलून दाखवणं आपण टाळायला लागतो आणि वरवर हसून दिवस ढकलत राहतो. हे असं सगळं मनात ठेवून एखाद्या दिवशी अगदी छोट्याशा गोष्टीवर रडू येतं आणि त्यावर सुद्धा टोमणे मिळतात. हळूहळू सगळ्यांच्या सोबत राहून सुद्धा आपण एकटे पडत जातो. असं होत असेल तर आपण स्वतःच स्वतःची मैत्रीण व्हायला शिकलं पाहिजे. ही आहे माझी दुसरी टीप की आपणच आपली मैत्रीण व्हायचंय. कारण आपल्याला आतापर्यंत आलेले अनुभव, आपल्यासोबत घडलेले प्रसंग हे पूर्णपणे आपण कुणालाच सांगू शकत नाही आणि आपल्या स्वतः इतकं आपल्याला दुसरं कोणीही समजू शकत नाही. तुमच्या भावना दुसरं कोणी समजू शकत नसेल तर त्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तसं वाटणं चुकीचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट हीच करा की तुम्हाला अति इमोशनल म्हणणाऱ्या, तुमचं मन समजू न शकणाऱ्या व्यक्तींपासून अंतर ठेवून वागायला शिका. अगदीच संबंध तोडून तर जमत नाही, पण अशा लोकांना मनातल्या भावना सांगणं बंद करा. दहातून एखादीच व्यक्ती असेल जी तुमचं म्हणणं, तुमच्या भावना समजू शकते. अशी एखादी मैत्रीण नक्की जोडा आणि जशी ती तुम्हाला समजून घेते तसंच तुम्ही सुद्धा तिचं म्हणणं शांततेने ऐकून घेत जा, समजण्याचा प्रयत्न करा. आणि समजा नसेलच असं कोणी तर सरळ स्वतःच्या भावना पेपरवर लिहून काढत चला. हा उपाय नक्की करून बघा. लिहिलेलं वाचून जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर वाचू नका, लगेच तो पेपर फाडून टाका. आणि अस्वस्थ वाटत नसेल तर मात्र नक्कीच दोन तीन वेळा वाचा. पुढे काय करायचं किंवा काय नाही करायचं ह्याचं उत्तर कदाचित तुम्हाला तेव्हाच मिळून जाईल. आता राहता राहिली गोष्ट रडू येण्याची, तर रडू येणं म्हणजे दुबळेपणा नाही, ही गोष्ट स्वतःला पक्की समजावा. या गोष्टीबद्दल जर तुम्ही स्वतःच स्वतःला दोष द्याल तर दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवणार? आपल्या भावनांची कदर दुसऱ्या कुणी करू दे नाही तर नाही करू दे, पण आपण स्वतः तरी स्वतःच्या पाठीशी भक्कम उभं राहायचंय. इथूनच आपलं मन शांत राहण्याची सुरुवात होणार आहे. ह्यानंतर तिसरी गोष्ट करायची ती म्हणजे दिवसभरात दोन तास तरी स्वतःसाठी काढायचे. मोबाईलवर स्क्रोल करणं, फेसबुक, इंस्टाग्रामवर रील्स बघणं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणं नाही, हे रिलॅक्सेशन नाही आहे.
सकाळी डोळे उघडल्यापासून लागोपाठ किती जरी कामं असली तरी त्या लिस्टमध्ये स्वतःसाठी एक दोन तास तरी आवर्जून ठेवायचे. आणि ह्या दोन तासात करायचं काय, तर त्यातला एक तास कंपल्सरी फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी घ्यायचा. इथे मी व्यायाम हा शब्द मुद्दाम वापरलेला नाही आहे. तुमच्या आवडीप्रमाणे बागेत चालणं, जिम, योगा, झुंबा किंवा डान्सची आवड असेल तर आवडतं म्युझिक लावून अर्धा तास तरी डान्स करणं, ह्याच्यापैकी काहीही तुम्ही करू शकता. हे झालं शरीरासाठी आणि उरलेला एक तास द्यायचा मनासाठी. म्हणजे ज्यांच्याशी बोलून बरं वाटतं अशा लोकांना फोन करणं किंवा एखादा छंद आपला जोपासणं. ह्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला असं वाटणार नाही की मी स्वतःसाठी जगलेच नाही. कारण आपलं काय होतं ना, कामांमधून मध्ये मध्ये ब्रेक मिळाला आणि थोडा वेळ काही न करता बसलो तरी आपलं आपल्यालाच गिल्टी वाटतं की इतकी कामं पडलीत आणि काय मी नुसती बसून वेळ वाया घालवते. आणि मग ह्या रिकाम्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आपण मोबाईल हातात घेतो आणि पंधरा मिनिट काहीतरी बघते असं म्हणून एक तास त्याच्यावर वाया घालवतो आणि त्यानंतर अजूनच गिल्टी वाटतं. तर मोबाईल न घेता ठरवून पंधरा मिनिट शांत बसण्याचा प्रयत्न करायचा. इथे मी ध्यान किंवा मेडिटेशन म्हणत नाहीये, कारण ते प्रत्येकालाच जमेल असं नाही. कधी कधी असं होतं ना, कोणी आपल्या घरी नवीनच येतात आणि म्हणतात तुमच्या बाल्कनीतून छान व्ह्यू दिसतो किंवा तुमच्या खिडकीत बसलं की छान हवा येते. आणि तेव्हा लक्षात येतं आपण दिवसभरात काय महिन्याभरात पण कधी बाल्कनीत दिसणारा नजारा पाहत नाही किंवा आपल्या खिडकीत बसून येणाऱ्या हवेचा आनंद घेत नाही. तर कधीतरी ठरवून ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायचा. नजारे बघायला प्रत्येक वेळी पहाडांवर आणि हवा खायला हिल स्टेशनवरच गेलं पाहिजे असं काही नाही. असे छोटे छोटे आनंदाचे क्षणच मनाला मोठं समाधान देऊन जातात. नाश्ता, डबे, भांडी, कपडे, साफसफाई, भाजी आणणं ही कामं एका चक्रासारखी रोजच होत राहतात आणि उद्या उठल्यावर पुन्हा ती समोर येणारच आहेत. तो आपला जॉब आहे असं म्हणा हवं तर. पण हा जॉब एखाद्या रोबोटसारखाच केला पाहिजे असं काही नाही आहे. आपण माणूस आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त एखादा छंद, काही नाही तर समाजसेवा करून आपण ह्यामध्ये बदल नक्कीच करू शकतो. आयुष्यात काही नवेपणा नसतो तेव्हा रोजच्या कामांचं, रुटीनचं ओझं वाटायला लागतं आणि ते दूर करण्यासाठी खूप मोठं काही केलं पाहिजे असं नाही. अधूनमधून एखादा नवीन पदार्थ करून बघा. आपल्या देशात किंवा राज्यात बनत नाही असं नवीन काही ट्राय करून बघायला काहीच हरकत नाही. अधूनमधून घराची, फर्निचरची सेटिंग बदलणं, ऑनलाईन शॉपिंगऐवजी कधीतरी मार्केटमध्ये जाऊन खरेदी करणं, असं बरंच काही करता येईल. मनाची उदासी झटकण्यासाठी चौथी गोष्ट करायची ती म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकवर जे आपण लोकांचं परफेक्ट लाईफ बघतो ना, त्याला संपूर्ण खरं मानायचं नाही. कारण ते बघितल्यावर आपण स्वतःला आरशात बघतो, आपल्या घराकडे बघतो आणि आजवर स्वतःबद्दल, आपल्या घराबद्दल आणि घरातल्या माणसांबद्दल सुद्धा कधी न खटकलेल्या गोष्टी आपल्याला खटकायला लागतात.
पण आपण हे लक्षात घेत नाही की तिथे अपलोड केलेल्या फोटोला फिल्टर लावले जातात. कायम स्वच्छ आणि परफेक्ट दिसणारं त्या फोटोंमधलं किंवा व्हिडिओमधलं घर चोवीस तास तसंच परफेक्ट राहणं शक्य नाही. आणि त्यांनी तिथे शेअर केलेले त्यांचे क्यूट फोटोज म्हणजे त्यांच्या आयुष्यातले त्यांनी टिपलेले आनंदाचे काही क्षण आहेत. ते क्षण म्हणजे त्यांचं संपूर्ण आयुष्य नाही. कुणीही असो, बाहेर जगाला दाखवताना सगळंच पॉझिटिव्ह दाखवतात, अगदी आपण सुद्धा त्याला अपवाद नाही. पण कुणीही परफेक्ट नाही आहे. कुठे ना कुठे प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे. त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा अगदी यूट्यूबवर सुद्धा आपण जे बघतो ते खरं खोटं आपल्याला माहीत नाही. आपण प्रत्यक्ष त्यांचं आयुष्य बघत नाही. त्यामुळे त्याच्याशी स्वतःच्या आयुष्याची तुलना करून दुःखी व्हायचं नाही. अगदी रोजच्या आयुष्यात जरी कुणी फार स्वतःची बढाई सांगत असेल ना, तरी प्रत्यक्ष बघितल्याशिवाय ते खरं मानून निदान स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. काही लोकांना असते तशी सवय. इनफॅक्ट मी तर असं म्हणते, ज्यांना स्वतःबद्दल मनातून कमीपणा वाटत असतो असेच लोक जगाला आपलं आयुष्य फार परफेक्ट चाललंय हे दाखवायचा जास्त प्रयत्न करतात. तर त्याचा स्वतःवर परिणाम होऊन देऊ नका. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःच्या कामाला कमी समजणं बंद करा. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रिया घरात राहून संसार सांभाळत होत्या आणि ते सगळ्यांसाठी कॉमन होतं. पण आता एकतर आपल्या आजूबाजूला जगात खूप फास्ट बदल होत आहेत. त्यामुळे फक्त हाऊसवाईफ असणं, पूर्ण वेळ फक्त घर सांभाळणं हे खूप लोकांना कमीपणाचं वाटायला लागलं. बरं, एखादी तिच्या हाऊसवाईफ असण्यात खुश असेल, समाधानी असेल, तरी त्याबद्दल तिला कमी लेखणारे लोकसुद्धा भेटतातच. जर तुम्हाला असं कोणी भेटलं तर त्यांना हे समजावत बसू नका की घरातल्या अशा कोणकोणत्या जबाबदाऱ्या होत्या ज्यांच्यामुळे तुम्ही बाहेर पडू शकला नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे अशा लोकांकडे सरळ दुर्लक्ष करा आणि दुसरं म्हणजे स्वतःला सांगा की मान्य आहे, मी घर सांभाळून फार महान काम करत नाहीये, पण माझ्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या मी पूर्ण क्षमतेने निभावते. I am giving my best. बाकी लोक काय, नोकरी करणारीला पण नावं ठेवतात आणि न करणारीला पण. सहावी गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्हाला कोणी म्हणजे नवरा, मुलं, घरातले इतर लोक तुमच्या कामाबद्दल thank you वगैरे म्हणतील अशी अपेक्षा ठेवायची नाही. तशी काही आपल्याकडे पद्धत नसते. उगाच सोशल मीडियावर बघून आपल्या अपेक्षा वाढवायच्या नाहीत. आपल्याला माहिती आहे आपण छान जेवण बनवतो, आज भाजी छान झाली हे आपणच आपल्याला म्हणू शकतो. छान तयार झाला तर आरशात आपलं आपल्याला दिसतंच आहे की छान दिसतोय ते. दुसऱ्या कुणाकडून कौतुकाची अपेक्षा करायची नाही, कारण समोरच्याला तसं मोकळेपणी सांगण्याची पद्धत आपल्याकडे अजून तरी नाही आहे. कौतुक वगैरे तर सोडा, पण उगाच छोट्या मोठ्या गोष्टीत खुसपटं काढून उलट नावं ठेवली जात असतील ना, तर ती सुद्धा एक प्रकारची कॉम्प्लिमेंटच असते हे समजून जा. नाही जमत एखाद्याला किंवा एखादीला चांगल्या गोष्टीचं कौतुक करायला, पण आपल्याला दिसतंय ना आपण किती प्रयत्न करतोय आणि कालच्यापेक्षा आपल्यात आज नक्कीच सुधारणा दिसतीये. सातवी गोष्ट करायची ती म्हणजे ग्रोथ माइंडसेट ठेवायचा. ग्रोथ माइंडसेट म्हणजे काय, तर सतत स्वतःमध्ये सुधारणा करत राहण्याची वृत्ती. आपल्या आजूबाजूचं जग झपाट्याने बदलतंय आणि आपण घरात आहोत म्हणून जगापेक्षा मागे पडलो असं होऊ देऊ नका. जगाच्या सोबत राहणं म्हणजे फक्त बातम्या ऐकणं, आजूबाजूच्या घडामोडींची माहिती ठेवणं एवढंच नाही आहे, तर स्वतःला अपग्रेड करत राहा. घरात असलो तरी आजकाल सगळ्यांकडे मोबाईल फोन आणि इंटरनेट आहे, त्यातून आपण कितीतरी गोष्टी शिकू शकतो. नसेल जमलं तुम्हाला नोकरीसाठी बाहेर पडायला, पण पैसे कमवण्यासाठी नोकरीच केली पाहिजे असं काही नाही. यूट्यूबवर इतके काही स्किल्स आपल्याला फुकट शिकायला मिळतात. जो काही मोकळा वेळ आपल्याला मिळतो त्या वेळात तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार शिवणकाम, विणकामापासून ते डिजिटल मार्केटिंग, यूट्यूब चॅनल चालवणं, ग्राफिक डिझायनिंग असे भरपूर ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. आणि ह्या कामांची एक चांगली गोष्ट म्हणजे ही कामं करण्यासाठी दिवसातले चार पाच तास तुम्ही दिलेत तरी पुरेसं आहे. एकदा का तुम्ही काहीतरी करायला लागलात की घरातल्या कामांमधून कसा वेळ काढायचा हे तुम्हाला आपोआप समजायला लागेल. त्यामुळे आजच तुमच्या आवडीप्रमाणे एखादी कला शिकायला सुरुवात करा आणि अगदी साधी रांगोळी, मेहंदी असं जरी काही कौशल्य तुमच्याकडे असेल तरी त्यात लेटेस्ट काय नवीन प्रकार येत आहेत ते बघा आणि तुमच्याकडे आधीच असलेल्या कौशल्याला अजून अपग्रेड करा. पैसे वगैरे राहू देत, पण स्वतःच्या आनंदासाठी तरी एवढं नक्कीच करा. सगळ्यांना सगळंच माहिती असणं शक्य नाही, पण आपल्या हातात एखादं कौशल्य असेल आणि त्यात सतत नवीन नवीन काहीतरी शिकत राहिलं ना, तर त्यातून आपल्यामध्ये जो आत्मविश्वास येतो तो मनातली कमीपणाची भावना कुठल्या कुठे पळवून लावतो. एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आठवी गोष्ट म्हणजे कुठल्या तरी एका गोष्टीवर ठाम राहा. आता ठाम राहायचं म्हणजे काय, तर समजा कोणी बोललं घरचं सोडून दुसरं करतेसच काय, तर वाईट वाटतं, साहजिकच आहे. पण तुम्हाला आवडतं दिवसभर फक्त गृहिणी म्हणून घर सांभाळणं, तुम्हाला नसेल इच्छा आणि गरज पैसे कमवण्याची. बघा, प्रत्येकाच्या घरातल्या माणसांचे स्वभाव, सवयी वेगवेगळ्या असतात. कुणाच्या घरात सगळे स्वावलंबी असतील, घरातल्या कामात मदत करायला कुणीतरी असेल, हाऊस हेल्प असेल, तर इतर काही करायला वेळ मिळतो. पण मी अशी सुद्धा घरं बघितली आहेत की कामाची संपूर्ण जबाबदारी त्या स्त्रीची असते. घरातल्या इतर माणसांचं शिक्षण किंवा नोकरीच अशा स्वरूपाची असते की त्यांना घरात काहीही मदत करणं शक्य होत नाही किंवा त्यांना पहिल्यापासून तशा सवयी लागलेल्या नसतात. मग एक दिवस अचानक उठून आपल्याला इतर काहीतरी करायचंय म्हणून एका दिवसात सगळ्यांच्या सवयी बदलत नाहीत. किंवा घरात आजारी माणूस असेल, ज्येष्ठ व्यक्तींची, पाळीव प्राण्यांची जबाबदारी असेल तर दिवसभर ती गृहिणी बिझी राहते. आपण काय करतो, घरी राहून संसार सांभाळणाऱ्या प्रत्येक स्त्रीला गृहिणी किंवा हाऊसवाईफ या एकाच कॅटेगरीमध्ये टाकून देतो.
पण ह्यातल्या प्रत्येकीची सिच्युएशन वेगळी आहे, स्वभाव वेगळा आहे, घरातलं वातावरण वेगळं आहे, हे आपण लक्षात घेत नाही. वयाच्या पंचेचाळीस ते पन्नास वर्षापर्यंत घरातल्या जबाबदारीमुळे पूर्णवेळ गृहिणी असलेली स्त्री अचानक काही नवीन काम सुरू करायचं म्हणेल तर तिला पुष्कळ अडचणींना तोंड द्यावं लागतं. एका वयानंतर नवीन गोष्टी शिकणं, ॲडजस्ट करणं थोडं कठीण जातं आणि खास करून पैसे कमवणं ही जर गरज नसेल आणि तुम्ही घर सांभाळण्यात खुश असाल तर कोण काय म्हणतं ह्याच्याकडे खरंच लक्ष देऊ नका. अगदी मी ह्या व्हिडिओमध्ये मागे जे बोलले आहे त्याच्याकडे सुद्धा. फक्त मी गृहिणी म्हणून खुश आहे ह्या गोष्टीवर ठाम राहा. आणि जर तुम्हाला स्वतःचं काहीतरी करायचंच असेल तर तो मार्गसुद्धा सोपा नाही. त्यामुळे दोन्ही गोष्टी कठीण आहेत, पण तुम्हाला ह्यातली कोणती गोष्ट करायची आहे त्याच्यावर ठाम राहायचं. ह्याच्यामुळे काय होईल की कोणी काही बोललं किंवा असा एखादा हाऊसवाईफनी काहीतरी केलंच पाहिजे असा motivation देणारा व्हिडिओ समोर आला तरीसुद्धा ते ऐकून तुम्हाला उदास वाटणार नाही. नववी गोष्ट म्हणजे स्वतःला आदर्श आई, आदर्श बायको, आदर्श सून किंवा आदर्श गृहिणी म्हणून घेण्याची हौस सोडून द्या. तुम्ही स्वतःकडून सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असाल, पण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट परफेक्ट होईलच असं नाही. कधीतरी एखादी गोष्ट बिघडते, घरात थोडीफार धूळ असते आणि अचानक पाहुणे येतात. अशा वेळी घरातले काही बोलले तरी त्याचा त्रास करून घ्यायचा नाही. खरं सांगायचं तर कोणी काही नाही बोललं ना तरी आपला आपल्याला स्वतःचा फार राग येतो. दुसरी गोष्ट मुलांना वळण लावण्याची. एका वयापर्यंत मुलं आईवडिलांचं ऐकतात, पण वय वाढेल तसतसं ती लहानपणी जसं सगळं ऐकायची तसं मोठेपणी नाही ऐकत आणि मग त्याची जबाबदारी शेवटी आईवरच येते. आपण त्याचंसुद्धा टेन्शन घेतो की सगळे म्हणतील आईने काय वळण लावलंय, आणि खरं सांगायचं तर लोकच काय, घरातले सुद्धा तसंच म्हणतात. आपण सुद्धा घरातल्या प्रत्येकाच्या वागण्याची जबाबदारी स्वतःवर घेतो आणि त्यासाठी स्वतःला त्रास करून घेतो. मुळात आपल्याकडे मुलींना वाढवतानाच अशा प्रकारे वाढवलं जातं की तिच्यावर सगळ्याच गोष्टी बेस्ट करण्याचं प्रेशर असतं आणि मोठं झाल्यावर आपण स्वतःसुद्धा स्वतःवर ते प्रेशर टाकत राहतो. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण स्वतः कसे वागतो त्याची जबाबदारी आपली आहे, पण आपली मुलं, नवरा आणि इतर लोक कसे वागतात ती संपूर्ण जबाबदारी त्यांची स्वतःची आहे. दहावी आणि शेवटची गोष्ट कायम लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्ही कुणापेक्षाही कमी नाही आहात. पैसे कमवत नाही म्हणून स्वतःला बिचारी समजणं बंद करा. तुमच्या आजूबाजूला कितीतरी अशा स्त्रिया असतील ज्या पूर्णवेळ गृहिणी असण्यात आनंदी आहेत. आपण घरात जे जे काम करतो ते जर बाहेर कुणाकडून करून घ्यायचं असेल तर त्याचे पैसे मोजावे लागतात, त्यामुळे त्या कामाला नक्कीच व्हॅल्यू आहे.
घरातल्या इतर माणसांसोबतच स्वतःच्या शारीरिक आणि मानसिकसुद्धा आरोग्याची उत्तम काळजी घ्या. शरीरासाठी उत्तम आणि योग्य असेल असाच आहार घ्या. मनाला आनंदी ठेवण्यासाठी व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. छान दिसण्याबरोबरच आतून छान वाटावं म्हणून वजन नियंत्रणात ठेवा. आपल्या हॉर्मोनल चेंजेसमुळे आधीच काही गोष्टी आपल्यासाठी अवघड असतात, त्यामुळे आपण स्वतःची उत्तम काळजी घेणं हे आपलं आपल्या स्वतःप्रती पहिलं कर्तव्य आहे. आणि हो, अजूनही सुवर्णमयी परिवाराचा भाग झाला नसाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आपण रोज एकमेकींना आठवण करून देतो की तुम्ही महत्त्वाच्या आहात. लवकरच पुन्हा भेटूया, तोपर्यंत आनंदात राहा.